आपण पाहत आहात बहुजन इंडिया टुडे.
संविधानाने महिलांना सन्मान व समान अधिकार दिले. हक्कांसाठी जागृती व संघर्ष आवश्यक, असं महिला परिषदेला संबोधित अस्मिता अभ्यंकर यांनी सांगितले. आपण पाहत आहोत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूयात उर्वरित बातमी. विहीगाव, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथील बोधिवृक्ष बुद्ध विहार परिसरातील संत गाडगेबाबा नगरीत बुद्धमूर्ती प्रतिष्ठापनेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित फुले आंबेडकरी ग्रामीण महिला हक्क परिषद दिनांक 4 व 5 फेब्रुवारी 2026 रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. समता सैनिक दल व सुजाता महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या 2 दिवसीय कार्यक्रमात सामाजिक, सांस्कृतिक व प्रबोधनात्मक उपक्रमांसह ग्रामीण महिलांच्या हक्कांवर सखोल व चिंतनशील चर्चा करण्यात आली. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सामाजिक, सांस्कृतिक व प्रबोधनात्मक कार्यक्रम तसेच उमरी येथील प्रबोधनात्मक भजन कार्यक्रम पार पडला. दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता ते दुपारी 2 वाजून 30 मिनिटे वाजेपर्यंत ग्रामीण महिला हक्क परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिका व सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापिका आशालता कांबळे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समता सैनिक दलाच्या अस्मिता अभ्यंकर होत्या. यावेळी साहित्यिका व सामाजिक कार्यकर्त्या सुनीता भोसले यांनी महिलांना मार्गदर्शन केले. तसेच विहीगावच्या सरपंच जयश्री पोटदुखे यांची विशेष उपस्थिती होती. अध्यक्षीय भाषणात अस्मिता अभ्यंकर म्हणाल्या, संविधानाने महिलांना सन्मान व समान अधिकार दिले असले तरी ग्रामीण भागात आजही हे अधिकार प्रत्यक्षात मिळताना दिसत नाहीत. महिलांना त्यांच्या हक्कांबाबत जागृत करणे ही काळाची गरज आहे. त्यापुढे म्हणाल्या की शिक्षण, राजकारण, सहकार व नोकरी अशा सर्वच क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढला असला तरी पुरुषसत्ताक मानसिकतेमुळे महिलांना अपेक्षित न्याय मिळत नाही. आजही अनेक ठिकाणी महिलांना अन्याय व अत्याचारांना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर परिषदेमध्ये ग्रामीण महिलांचे राजकीय, आर्थिक व शैक्षणिक हक्क, स्त्री सक्षमीकरण तसेच महिलांवरील अत्याचारांविरोधात व्यापक संघर्ष उभारण्यासाठी महाराष्ट्रभर ग्रामीण महिला परिषदा घेण्यात येतील, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. महिलांच्या न्याय्य हक्कांसाठी सातत्याने लढा दिला जाईल, असे आयोजकांनी स्पष्ट केले.
बाबासाहेब या विचारधारेमध्ये
हे ठराव मार्गदर्शकांशी चर्चा करून संबंधित सक्षम यंत्रणांकडे पाठवण्यात येणार असल्याचंही जाहीर करण्यात आले.
अगदी काल परवापर्यंत वही म्हणाली आता सुनीता की जमीन नाही पारध्यांना.
या परिषदेत चंदा दांडगे, उषा वाटणे, नलिनी डोंगरे, चंदा इंगळे, वैशाली हेरोळे, निलिमा वानखडे आदी वक्त्यांनी विविध सामाजिक विषयांवर आपले विचार मांडले.
का जमीन नाही? तर खरं तर या पृथ्वी तलावरची अख्खी जमीन त्यांच्या ताब्यात होती. म्हणजे अख्ख्या जमिनीचे, अख्ख्या निसर्गाचे मालकच ते आदिवासी भटके विमुक्त.
परिषदेचे प्रास्ताविक शोभा अभ्यंकर यांनी केले, तर स्वागताध्यक्षा कमल अभ्यंकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले.
पण त्यांच्या हातून ती सगळी जमीन वगैरे हिसकावून घेतली आणि इतकं सगळं समतेची.
या कार्यक्रमास प्राध्यापक संजय अभ्यंकर, सिद्धार्थ सावळे, कृष्णराव वानखडे, रवी अभ्यंकर, डॉक्टर हरीश अभ्यंकर, श्रीकांत पोटदुखे, प्रशांत अभ्यंकर, राजेश चौरपगार, संजय वानखडे, उत्तमराव वानखडे, योगेश धोके, विनीत डोंगरदिवे, संतोष आठवले, अनिल खालोकार, धनकुमार ढोके, जयश्री अभ्यंकर, बाळा गायकवाड, मदन आठवले, बाळा आठवले यांच्यासह ग्रामस्थ, महिला, युवक, सामाजिक कार्यकर्ते व अमरावती जिल्ह्यातील समता सैनिक दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नलिनी खंडारे व राजश्री अभ्यंकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन वंदना अभ्यंकर यांनी केले. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी अंजनगाव सुर्जीवरून चीफ ब्युरो मनोज मेळे.